नमस्कार. मी भाजप या चिन्हावरती प्रभाग क्रमांक 9मधून उभी आहे आणि आम्ही आता जे काही प्रचार करतो आहोत, आज 3 दिवस आमच्या प्रभागामधून प्रचार करतो आहोत, तर तिथे खूप छान असा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. प्रकर्षाने आम्ही प्रचार करत असताना आम्हाला जाणवत आहे की तिथे 1-2 समस्या आहेत आणि त्या फार मोठ्या आहेत. म्हणायचं झालं तर एक पाणी हा एक मोठी समस्या आहे. आमच्या दांडी ह्या भागामध्ये क्षारयुक्त पाणी आहे आणि त्यामुळे अशी परिस्थिती आहे की तिकडच्या जनतेला स्टोनचा आजार जास्त होत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्यांदा मी माझ्या प्रभागामध्ये नळपाणी योजना ही आणण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहे. तसेच आमचे जे लाडके मत्स्य मंत्री साहेब आहेत, नितेशजी साहेब आहेत आणि जे आमचे पालकमंत्री साहेब आहेत, तर त्यांनी ज्या पद्धतीने त्या दिवशी आम्हाला सांगितले आहे की आम्ही बचत गट आहोत, तर त्या बचत गटातील महिलांना योग्य पद्धतीने सहकार्य करणार आहोत. तसेच आमचे जे लाडके पालकमंत्री आणि मत्स्य विकास मंत्री जे आहेत त्यांनी जी संकल्पना बचत गटांसाठी केलेली आहे, खाऊ गल्ली ही जी संकल्पना आणलेली आहे, तर त्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार आहोत आणि तेथील बचत गटातील महिलांना आम्ही योग्य असा रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याप्रकारे जे काही आमच्या प्रभागामध्ये ह्याचे रस्ते आहेत, बंदर रस्ता कम बंधारा जो आहे, तर त्याला जोडणारे वाडीवाडीतले जे रस्ते आहेत, तर ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आरोग्याच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचे आहेत आणि स्थानिक लोकांना विश्वासात ठेवून आम्ही जास्तीत जास्त ते रस्ते कसे लवकरात लवकर होतील आणि वर्षभरात ते कसे आम्ही पूर्ण करू शकू यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आमच्या प्रभागामध्ये मच्छीमारांसाठी जे कावन म्हणून हा भाग आहे, जे मत्स्य साठवणुकीसाठी वापरले जाते किंवा जाळी माशाच्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या तिथे साठवणुकीसाठी वापरले जाते, तर ते जे काही आज त्यांना अधिकृतरित्या मिळाव्या यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नितेश राणे साहेबांजवळ त्या ठिकाणी आम्ही मागणी पण केलेली आहे यासाठी आणि ते अधिकृत होतील यासाठी आम्ही लवकरात लवकर प्रयत्न करणार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या कमळ या निशाणीवरती मी निवडणूक रिंगणामध्ये आज उभी आहे आणि मला आमचे खासदार जे राणेसाहेब आहेत, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत आणि आमचे नितेश साहेब असतील, तर त्यांच्या सहकार्यातून मी ही निवडणूक लढवत आहे. प्रभागाच्या विकासासाठी आणि जनतेच्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.